संख्याचे दृढीकरण करण्यासाठी वेगवेगळे गणितीय खेळ खेळणार आहोत. तुमच्यासमोर एक ते दहा अंक लिहिलेले आहेत. तुम्ही संख्याचं वाचन करायचं आहे. त्यानंतर तितके हाताची बोटं मोजायची, तितक्या टाळ्या वाजायच्यात आणि तितक्या उड्या मारायच्या आहेत. श्लोक, हा अंक कोणता आहे बरं?
तीन.
तीन. मग तीन हाताची बोटे कर.
एक, दोन, तीन.
छान. तीन टाळ्या वाजव बरं.
एक, दोन, तीन.
तीन उड्या मार.
एक, दोन, तीन.
छान. पृथ्वीराज, हा अंक कोणता आहे बरं?
दहा.
दहा. दहा हाताची बोटं कर. हां, छान. बोटं मोजून दाखव.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा टाळ्या वाजव बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा उड्या मार.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हां, छान. यश, हा अंक कोणता आहे तुझ्या समोरचा?
सात.
सात. बोटं कर बरं हाताची. हां, मोजून दाखव.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
हां, सात टाळ्या वाजव.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
हां, सात उड्या मार.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
छान. आता विराट, हा अंक कोणता आहे बरं? कोणता अंक आहे तुझ्या समोर? कोणता आहे? उलटे तीन किती असते?
उलटे तीन.
किती असते? किती?
सहा.
हा, सहा. मग सहा बोटं मोजून दाखव बरं हाताची तू.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
आणि सहा. सहा टाळ्या वाजव बरं आता.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
हं. चार, हं, पाच आणि सहा. आता उड्या मार बरं सहा. एक, दोन, तीन, पाच आणि सहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
छान. ईश्वरी, आता तुझ्या समोर बघ बरं कोणता अंक आहे. एका हाताला किती बोटं असतात?
पाच.
मग तो अंक कोणता आहे?
पाच.
पाच. मग तू बोटं करून मोजून दाखव बरं आता.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हं. पाच. हां, आता पाच टाळ्या वाजव मग.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हां, पाच उड्या मार.
एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच. छान. आता हा अंक कोण वाचतं बरं? तू वाचतो पृथ्वीराज? हां, कोणता अंक आहे हा? हां, कोणता आहे?
नऊ.
नऊ अंक आहे. तर नऊ बोटं करून दाखव मग. हां, छान. आता मोजून दाखव.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
नऊ. आता नऊ टाळ्या वाजव मग.
एक, दोन, तीन, चार, सहा, सात, आठ, नऊ.
नऊ. उड्या मार.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
आणि नऊ. छान. हां, आता तो आठ अंक कोण वाचतं बरं? कोण वाचतं? तू वाचतो का यश? हां, मग यश आता तू आठ बोटं करून दाखव. हं, छान. मोजव बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
हं, आठ. आठ टाळ्या वाजव बरं आता. आठ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
उड्या मारा आठ आता.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
छान. हां, आता पुढचा अंक कोण वाचतं बरं? विराज, तू वाचतो का? कोणता आहे बरं अंक त्यो? हां, चार बोटं कर बरं मग. चार चार मोजून कर. हां, चार मोज आता ते बोटं.
एक, दोन, तीन, चार.
हां, चार. हां, ती चार टाळ्या वाजव बरं आता. ए
एक, दोन, तीन,
आणखी तीनानंतर हां चार.
चार.
चार. आता उड्या मार चार.
एक, दोन, तीन, चार.
हं, बा छान. आता पुढचा अंक कोण वाचतं?
मी.
हां, मी दोन आहेत.
दोन.
हां, दोन बोटं कर.
दोन.
हां, दोन. आता तू काय कर, दोन टाळ्या वाजव मग.
एक, दोन.
हां, छान झालंय. आता दोन उड्या मार.
एक, दोन.
छान. आता शेवटचा अंक कोण वाचतं बरं?
मी.
हां, किती मग तू सांग बरं किती आहे? एक. हां, एक बोट कर. हां, एक. आणि एकच उडी मारायची हा का? एक.
एक.
हां, छान. एकच टाळी वाजायची. एकच टाळी. छान.